रूट कॅनाल ट्रीटमेंट किंवा रूट कॅनाल चिकित्सा. जेव्हा दाताच्या मुळाला इजा होते किंवा मोठी पोकळी निर्माण होऊन त्यात वेदना निर्माण होते, तेव्हा रूट कॅनाल ट्रीटमेंटची गरज पडते. नसेला जंतू संसर्ग होतो किंवा सूज येते आणि तीव्र वेदना होऊ लागतात. शेवटी दात काढूनही टाकावा लागू शकतो. असा दात ज्या ट्रीटमेंटमुळे वाचवता येऊ शकतो त्याला रूट कॅनाल ट्रीटमेंट असं म्हणतात. जर तुम्ही रूट कॅनाल ट्रीटमेंट वेळेवर करून घेतली नाहीत तर तुम्हाला तुमचा दात गमवावाही लागू शकतो. रूट कॅनाल ट्रीटमेंट, ज्याला सामान्यतः RCT म्हटलं जातं, दातांची एक अशी चिकित्सा पद्धत आहे ज्यात दातांमधला संसर्ग झालेला किंवा खराब झालेला भाग म्हणजेच पल्पला काढून टाकला जातो, वाहिन्या संसर्ग विरहित केल्या जातात आणि अंतर्गत भाग भरून त्याला सील केलं जातं. रूट कॅनाल ट्रीटमेंटची गरज केव्हा पडते? जेव्हा दात चावल्यावर, स्पर्श झाल्यास किंवा दाबल्यावर अत्याधिक पीडा उत्पन्न करतो, उष्णता सहन करू शकत नाही, उष्णतेप्रती अतिसंवेदनशील होतो, थंडाव्यामुळे संवेदना 1 सेकंदापेक्षा जास्त काळ टिकते, इजा झालेल्या दाताजवळ सूज येते, वेदनेसह किंवा वेदनारहित रंगहीन दात होतो किंवा दात तुटलेला असतो. या परिस्थितीत तुम्हाला रूट कॅनाल ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे.